नमस्कार. आज मी आपल्यासमोर राखी पौर्णिमेनिमित्त सुंदर असे भावगीत सादर करीत आहे. माझ्या भावांबद्दल माझ्या काय भावना आहेत ते मी या भावगीतामध्ये स्वतः लिहिलेले आहेत. चला तर मग ऐकूया भावगीत. तू ये रे माझ्या भाऊराया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया. बहीण भावाचा राखी हा सण, वाट भावाची पाहते बहीण. बहीण भावाचा राखी हा सण, वाट भावाची पाहते बहीण. ये रे भाऊ तू बहिणीला भेटाया, ये रे भाऊ तू बहिणीला भेटाया. हाती राखीचे बंधन बांधाया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया. पवित्र या राखी सणाला, राखी बांधीन तुझ्या हाताला. पवित्र या राखी सणाला, राखी बांधीन तुझ्या हाताला. दुःखापासून रक्षण कराया, दुःखापासून रक्षण कराया. हाती राखीचे बंधन बांधाया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया. साडी चोळीचे नाही तुला मागणे, बहीण भाचीशी प्रेमाने वागणे. साडी चोळीचे नाही तुला मागणे, बहीण भाचीशी प्रेमाने वागणे. सुख दुःखात ये रे साथ द्याया, सुख दुःखात ये रे साथ द्याया. हाती राखीचे बंधन बांधाया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, हाती राखीचे बंधन बांधाया.
तू ये रे माझ्या भाऊराया. एक मागते मी देवाला, सुखी ठेव तू माझ्या भावाला. एक मागते मी या देवाला, सुखी ठेव तू माझ्या भावाला. म्हणून पडते मी देवा तुझ्या पाया, म्हणून पडते मी देवा तुझ्या पाया. वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया. हाती राखीचे बंधन बांधाया, हाती राखीचे बंधन बांधाया. तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया, तू ये रे माझ्या भाऊराया. माझे भावगीत आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.